इंदिरानगर परिसरातील गुरु गोविंद सिंग कॉलेज समोरील चिंतामणी अपार्टमेंट येथे नवीन पंजाबी ढाबा अपर्णा पार्सल पॉइंट या नवीन हॉटेलचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कुलविंदर सिंग आणि अपर्णा कंवर यांनी संयुक्तपणे या ढाब्याची सुरुवात केलेली आहे. या उद्घाटन प्रसंगी परिसरातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते विनोद बंडूशेठ दळवी आणि वैशाली दळवी यांच्या शुभहस्ते रिबन कापून हॉटेलचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, व्यावसायिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विनोद बंडूशेठ दळवी या उपक्रमात शुभेच्छा दिल्या.
गुरु गोविंद सिंग कॉलेजच्या या महामार्गावर आमचे परममित्र कुलविंदर सिंग आणि आमच्या भगिनी अर्पणाताई यांनी खास कॉलेजच्या विद्यार्थ्यांकरता, इथल्या ज्येष्ठ नागरिकांकरता व सर्व सदर परिसरातील सर्व रहिवाशांकरता अत्यंत अशी ही अल्पभाराची जेवणाची पंजाबी ढाबा या नावाने एक नवीन शाखेचं उद्घाटन केलं आहे. त्याबद्दल आमच्या मित्रांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच या उद्घाटनाच्या निमित्ताने एवढं सांगेल की अतिशय असं अल्प दरात यांचे जेवणाचे, नाश्त्याचे, अल्पभाराचे असे रेट आहेत. तरी या ठिकाणी सर्वांनी यांच्या नवीन शाखेत येऊन खवय्यांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना विनंती. एक अवश्य यावं आणि इथल्या चवीची दखल घेऊन टेस्ट करून आपलं जे दैनंदिन जीवनातलं एक हौस असती नवीन नवीन वस्तूंची आणि नवीन नवीन पदार्थांची चव घेण्याची, ती नक्कीच या निमित्ताने आपली पूर्ण होईल. तर विनंती, सर्वांनी यावं आणि एक वेळ तरी या पंजाबी ढाब्यात भेट द्यावी ही विनंती. नमस्कार.
या ढाब्यामध्ये शुद्ध पंजाबी चव असणारे पारंपरिक पदार्थ ग्राहकांना चविष्ट आणि स्वच्छतेच्या दृष्टीने उत्तम दर्जात उपलब्ध असणार आहे. तसेच पार्सल आणि डिलिव्हरी सेवा देखील सुरू करण्यात आलेली आहे, जेणेकरून ग्राहकांना घरी बसून उत्तम जेवणाचा आनंद घेता येईल, असं संचालक कुलविंदर सिंग यांनी म्हटलं आहे.
मित्रांनो, अ, हमारा जो पहला ब्रांच है वो गोविंद नगर में है, वो मिस्टर सिंह तड़का के नाम से है और वो डेढ़ साल पहले हम लोगों ने चालू किया था और काफ़ी अच्छा रिस्पांस मिला लोगों का, जिसमें हमारे सारे पंजाबी डिशेस है, पराठा है, दाल मखनी है, छोले है, राजमा है, ये सब है। और सेकंड ब्रांच हमने अभी गुरु गोविंद सिंह कॉलेज के सामने आज ही ओपनिंग की है और यहाँ पे उससे भी ज़्यादा वैरायटी है, जिसमें अमृतसरी छोले रखे हैं, कुलचे रखे हैं, फिर छोले भटूरे है, दाल मखनी है, राजमा है, चावल है, फिर पराठे हैं आठ दस तरह के, स्नैक्स है, साउथ इंडियन है एंड चाइनीज़ भी है। तो काफ़ी आइटम है, अराउंड दो सौ ढाई सौ आइटम हमने रखे हैं, जिसमें आप आके यहाँ पे टेस्ट कीजिए और एकदम रिजनेबल रेट पे हमने ये चालू किया है।
Thank you. College K student के लिए हमने मंथली मेस भी रखा है, जो सेवेंटी रुपीज़ में आदमी पेट भर के खाना खा सकता है, जो ओनली फॉर स्टूडेंट के लिए है। और बाकियों के लिए भी अलग अलग है, जो मैं मंथली मेस लगा सकते हैं, उनके रेट थोड़े अलग है। और सौ रुपये में हमारे यहाँ पे पेट भर के आदमी खाना खा सकता है। राइस प्लेट भी है जो सौ रुपये की है।
नवीन पंजाबी ढाबा हे हॉटेल परिसरातील खवय्यांसाठी एक नवे ठिकाण ठरणार असून उत्तम सेवा आणि दर्जेदार जेवण यासाठी हे हॉटेल विशेष ओळख निर्माण करेल असा विश्वास व्यक्त करण्यात येतो आहे. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.